हा खाऊ आवडलं तुला?
Hello friends, welcome back to my channel. तर मी आज विहानसाठी चमचमीत असा रवा उत्तपम बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
उत्तपम रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. त्याच्यासाठी आपल्याला इथे तीन चमचे रवा लागणार आहे, दोन चमचे दही, किसलेला गाजर, अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे मी एकदम बारीक, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ आणि जिरे पावडर लागणार आहे. इथे आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे रवा काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण आता दोन चमचे दही ॲड करणार आहे. हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्याच्यामध्येच आपल्याला आता थोडंसं पाणी ओतायचं आहे, म्हणजे रवा चांगलं दही आणि पाणी ॲब्झॉर्ब करेल एवढं पाणी ॲड करून घेऊया. अशा पद्धतीने छानसं मिक्स झालं की ते आपल्याला पंधरा मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपला रवा छानसा फुगून जाईल. इथे आपला रवा छानसा फुगलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बाकीचे जे पदार्थ कट करून बारीक करून घेतलेले ते ॲड करूया. पहिल्यांदा इथे थोडासा कांदा, बारीक चिरलेला कांदा, थोडंसं गाजर आणि थोडीशी कोथिंबीर, थोडेसे जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे मिक्स केलेलं सुद्धा आपण एक पाच मिनिटं झाकून ठेवून देऊया. इथं रव्याला पाच मिनिटं झालेले आहेत रेस्ट करून. आता आपण उत्तपम बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे, नॉनस्टिकचा पॅन आहे, तो गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तूप टाकते. तूप इथे तवा आपला गरम झालाय, तूप त्याच्यामध्ये टाकले आपण. आता त्याच्यावरती जे आपण जे मिक्सचर बनवलेलं आहे ते ॲड करून घेऊया. टाकून घेऊया. इथे आपला उत्तपम एक साईडून चांगला भाजलेला आहे. आपण आता तो पलटी करून घेऊया.
भाजताना मी त्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवून घेतलेलं आहे, कारण की तो आपल्याला करपू द्यायचा नाहीये. जास्त कुरकुरीत झाला तर त्यांना तो खाता येणार नाही, तो मऊ राहावा याच्यासाठी मी त्याच्यावरती एक झाकण ठेवलेलं आहे. इथं आपला उत्तपम चांगला असा वाफलून झालेला आहे, तो आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने विहानसाठी रवा उत्तपम रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Prices मिल सकते हैं। ज़ेप्टो के सुपर सेल पे मिलते हैं सस्ते low price on fruits, veggies, groceries and more.
Vihaan, खावा आवडलं तुला? Yummy yummy ये.
कहने चेक करो प्राइसेस, करो चेक एक बार, इससे सस्ता मिले तो बता। Zepto super sale.